मस्त तोरण झालंय,
चांगलं आहे ना आजी?
भारी झालं छान.
छान आहे ना? आता हे आले का यांनाच लावायला लावू.
सुना हुशार आहे.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना, ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणतीस तारीख आणि उद्या आहे अक्षय तृतीया. त्यानिमित्ताने आम्ही दोघीही आज सायंकाळचे गावात चाललो आहे. म्हणजे जवळपास सायंकाळचे सात वाजत आले आणि उशिराच चाललो आहे आम्ही जरासं, कारण ऋतुताई सहा वाजता ड्युटीवरनं येतात आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे होऊन आवरून आम्ही आता निघालो. आता आम्ही इथे करा घेण्यासाठी आलोय.
सर्व चांगले, पण याने बघायचं खाली असा आवाज आला का कच्च, नाही आवाज आला तर कच्च.
ओ आवाज येतो का बघा ना. बघू शकतात गावात किती गर्दी आहे आणि जिकडे तिकडे आंबाच आहे आणि करा केळी असं काही काही विकायला आहे. खूप गर्दी होती गावामध्ये. आम्हाला फुलंही घ्यायचे होते, तोरण करायचं होतं आणि मला बांगड्याही भरायच्या होत्या, म्हणून मी इथे आता आली आहे आणि एक डझन बांगड्या घेतल्या यांच्याकडून, म्हणजे असंच डेली यूजसाठी, कारण मग हात रिकामा पडतो आणि सध्या माझी तब्येत वाढत चालली ना, त्यामुळे मग एक साईज मोठी घेतली बांगड्यांची. त्यानंतर बऱ्याच वस्तू आम्ही खरेदी केल्या आणि आता आम्ही आलोय मस्त पाणीपुरी खाण्यासाठी. म्हणजे गावात आल्यावर आम्ही पाणीपुरी खातोच नक्की, पण आज आम्ही वेगळीच पाणीपुरी खातोय, चीज पाणीपुरी. कशी आहे? <laughs> सिन्नरमध्ये नेहरू चौक म्हणून एक एरिया आहे, तिथे गंगाधर थिएटर आहे. खूप जुनं आणि खूप प्रसिद्ध असं थिएटर आहे, खूप गाजलेलं आहे पण खूप जुनं आहे. आणि त्या थिएटरसमोरच हे छोटंसं पाणीपुरीचं स्टॉल आहे. बघू शकता इथे तुम्ही थिएटर. त्या स्टॉलवरच आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आता आम्ही सँडविचही मागवलं. खूप तिखट होतं पण खूप मस्त लागलं. त्यानंतर मग आम्ही परत घरी निघालो आणि आता आलोय आम्ही घरी. तर घरी आल्यानंतर मग आम्ही स्वयंपाक केला, जेवण केलं, सगळं आवरलं आणि झोपलो. तर आता बघू अक्षय तृतीयेचा दिवस.
हाय,
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदित आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. आज
आणि सर्वात प्रथम अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडून, संपूर्ण परिवाराकडून.
हार्दिक शुभेच्छा. हो, तर आज अक्षय तृतीया आहे आणि आता सकाळचे सात वाजले. आम्ही सकाळी लवकर उठून मस्त रेडी झालोय आणि आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. कोणताही ट्रेडिशनल सण असो, महाराष्ट्रामध्ये आपण पुरणपोळीच करतो. तर चला.
आणि म्हणजे काही घरांमध्ये तर आजच्या दिवशी रस केल्यानंतर मग आंबे खायला सुरुवात करतात.
हम्म.
म्हणजे आमच्या घरात पण तसंच आहे.
हम्म. हम्म.
आज आंब्याचा म्हणजे रसा रस करतो आपण पुरणपोळीसोबत, तर आज रसाचा नैवेद्य दाखवतील, त्यानंतर मग घरात आंबे खायला सुरुवात करतील.
हो, म्हणजे आमच्याकडे कसं आहे, जोपर्यंत आपण अक्षय तृतीयाला आमरस करत नाही आणि देवाला नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत.
हां. आणि पितरांना पण हा दिवस मेन म्हणजे आपल्या पितरांना पितरांसाठी असतो.
हो. हो.
त्यांच्यासाठी आपल्याला म्हणजे सर्व स्वयंपाक वगैरे करायचा, देवांसाठी तर असतोच, पण खास करून पितरांची पूजा करायची असते आज आपल्याला.
हम्म. आणि जोपर्यंत आपण त्यांना आमरस खाऊ घालत नाही तोपर्यंत आपल्याला आंबा खायचा नसतो, आमरस खायचा नसतो. त्यामुळे अवघ्या म्हणजे दोन महिन्यापासून आम्ही आंबे खाल्लेच नाहीये. आज पहिला दिवस आहे की आम्ही आंब्याचा रस बनवणार आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत आमरस बनवायला. <laughs> इथे पुरणाची डाळ लावली ऋतुताईंनी.
आणि मसाला पण झाला आमचा स्वयंपाक अजून बाकी थोडासा.
त्याच्यानंतर हम्म. चहा आहे ना, चहा गरम करायचा.
दूध झालं का मग? आजी चाललंय आता मंदिरात. सकाळी सकाळी आजी रोज मंदिरात जाते. इथं पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे का आजी?
हम्म.
हो.
सगळ्यांना म्हणा अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
रोज आमच्या घरी पुरणपोळी खायला या. आजी लय भारी पुरणपोळ्या करते.
आमच्या तारा आमच्या घरी पुरणपोळी खायला या.
<laughs>
फक्त त्यांनाच बोलावणार आहे का बाकी?
ताराला बोलावलंय, कविता, तारा.
आणि बाकीचे आजीचा बेस्ट फ्रेंड आहे त्या.
आजीच्या बे आजीच्या बेस्ट फ्रेंड आहे का?
हा
हा, आजीचा बेस्ट फ्रेंड आहे ना आजी.
सगळ्याला, आईबाईला शुभेच्छा.
<laughs>
बरोबर, या जाऊन धरता येईल का एवढं? हे बघा, दिसतंय तुम्हाला आजी मंदिरात पूजा करायला गेलंय.
येते.
आणि आमचं घर एक्झॅक्ट रस्त्याच्या साईडला आहे, त्याच्यामुळं आणि मंदिर पण इथून दिसतं खिडकीतून. या सर्वजण चहा घ्यायला, बाकीचे आवडता अजून, आम्ही तोपर्यंत चहा घेतो.
तुम्ही पण आमच्यासोबत गरम गरम चहा घ्या. एका साईडला आमचा स्वयंपाक चालू आहे, म्हणजे डाळ लावलेली आहे, साराचा मसाला रेडी आहे. आता सार वगैरे टाकायचं आहे, तोपर्यंत मी पण आता घरात लावून घेते.
मम्मी पण आंघोळ करताय आता, त्यांचं झालं का मग पूजा वगैरे करतील का?
ऑलमोस्ट मम्मी आंघोळीला गेले आणि आई गेले सकाळी सकाळी मंदिरामध्ये, तुम्ही बघितलंच.
आजी रोज इथे महादेवाच्या मंदिरात जाते. आमच्या सासूबाई पण रोज जातं मंदिरात. माग मागेच आहे मंदिर.
हम्म. आता आपण गेलो होतो दोन दिवसापूर्वी, सगळ्या ताईंना मावशींना दाखवलंय आपण मंदिर.
हम्म. इथून आमच्या घरातून पण दाखवतो तुम्हाला.
हो.
इथून एक्झॅक्ट मागून दिसतं मंदिर आमचं इथून. आणि रोज दर्शन होतं सकाळी सकाळी.
अरे वा, आंबे आणले का?
आंबे आणले अक्षय तृतीया निमित्त. तरी सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा अच्छा.
या आंबे रस खायला.
<laughs> आम्ही कधीच्या आंब्यांचीच वाट बघत होतो.
ओके.
पप्पांच्या फोटोला हार घेऊन या जरा वेळाने.
हा.
आज सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटत होतं. मस्त अक्षय तृतीयेचा दिवस होता. अक्षय तृतीया हा एक साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस असतो. घरात सगळेजण खूप आनंदात होते. ऋतुताई मस्त पुरणाचा स्वयंपाक बनवत होत्या आणि एका साईडला मी आता झाडझूड फरची वगैरे पुसून घेतली आणि इथे आता रांगोळी काढते. मस्त दारासमोर छान अशी रांगोळी काढण्याचा माझा मूड होता आणि गा घरामध्ये खूप छान अशी देवाचे गाणेही चालू होते, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं.
सीझनचा पहिला आमरस करतोय आम्ही. <laughs> सीझनचा नाही, आमच्या घरातला करतोय.
<laughs> केसर आहे ना?
सगळ्यांना माहिती आहे आनंद पूजा.
हाय, नमस्कार. तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. आता मस्त मी इथं रांगोळी काढते. बघा, बघू शकता तुम्ही इथं आपण आंबा काढणार आहे, मस्त घट मांडणार आहे आणि मस्त डिझाईन करते मी त्याच्यावर. झाल्यावर दाखवते मी तुम्हाला सगळ्यांना. आज घरात मस्त अशी देवीचे गाणे चालू आहे, कारण आमची आजी सांगत होत्या की गुढीपाडव्याच्या दिवशी आपली दुर पार्वती देवी आहे ती माहेरी जात असते आणि आखाजाच्या दिवशी म्हणजे आज ती परत सासरी येते. तर खूप छान वाटत होतं.
मस्त रांगोळी झाली आमची आणि आज पूजानी आंबा काढलाय <laughs> आणि कलश पण काढलाय. अक्षय तृतीयाचा कलश आणि आंबा.
आणि इकडं झेंडूचे फुलं, लाल झेंडूचे फुलं आहे आमच्याकडं.
हा, आणि इकडे झेंडूची फुलं. <laughs> आजपासून आजपासून नाही, आधीपासून काय आता, पण आजपासून जास्त आंबे यायला लागतील आता मार्केटला.
आंबा महोत्सव असतो ना, आता आंब्याला वाण असतो आज, म्हणून मग
हम्म, आंबे महोत्सव. हम्म, छान काढली रांगोळी, मस्त आहे.
केसर आहे बरं का हा.
हापूस नाहीये.
केस केसर आंबा आहे का? ए पण केसर आंबा थोडा ऑरेंज असतो.
हा हा का, ऑरेंज शेडिंग करते मी त्याला.
हा हा नको आता राहू दे. कर कर.
अरे वा, पोळी मस्त फुगली आमची. इथे अमोल भाऊ मस्त देवपूजा करताय. सकाळी सकाळी त्यांचा रोजचा रुटीन असतं देवपूजा करणं. आणि ऋतुताईंचा पण आता इथे आंब्याचा ज्यूस बनवणं चालू आहे. सनकादिक ब्रह्मा मुनीसा नारद सारद.
झालाय रस आपला. स्वयंपाक झालाय म्हणजे सगळा आता.
<laughs> फक्त तळायचंय ना,
कुरडाई तळायची.
कुरडई आणि भजी बाकी ना, तळते मी आता.
हा
ऑलमोस्ट आमचा स्वयंपाक होतच आलाय, पण मस्त गरम गरम भजी बाकी होते आणि दोन तीन पुऱ्याही तळायच्या आहेत. आमची तीच तयारी चालू आहे आता. आणि आता इथे अमोल भाऊ त्यांच्या वडिलांचा फोटोच क्लीन करताय आणि ऋतुताई पण पाठ पुसून घेताय, कारण मग फोटोची पूजा वगैरे करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ही प्रथा खूप वर्षांपासून आहे आमच्या म आपल्या मराठी समाजामध्ये. आपण आखाजाच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण करतो. आणि हा जो तुम्ही बघताय हा करा आहे, याच्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे, त्यावर खरबूज ठेवलेला आहे आणि त्याची पूजा वगैरे करून घ्यायची, धूप दीप लावायचा, अगरबत्ती लावायची, ओवाळायचा आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा.
नंतर दाखवतो ना.
नाही नाही असं काही नाही आहे.
हा हा म्हणजे ना मी काल बघितलं की ना बारा साडेबाराच्या दरम्यान आहे ना पितरांना नैवेद्य दाखवतात, म्हणजे तो काळ त्यांचा असतो असं.
पानं घेऊन आले तुम्ही? तोरण करायचं होतं, मी कधीची वाट बघते, कधी येतील आंब्याचे पानं. अहो आंबा आणायचा होता एक.
इधर तोड.
तर इथे मी मस्त कुरड्या तळून घेते, कारण आपण तेलामध्ये सगळ्यात आधी कुरडई तळून घेतो. आणि इथे ऋतुताई कांदा वगैरे चिरते, आपल्याला गरम गरम भजी करायची आहे आणि नैवेद्य भरायचे आता, तेच बाकी राहिले, बाकी ऑलमोस्ट झालं सगळं. भरलं होतं त्यामुळे भांडे घासून घेतो, म्हणजे परत किचन रिकामं होईल. मग जेवण झालं परत भांडे घासायचे, चार वाजता परत भांडे घासायचे, दिवसभरातच <laughs> दिवसभर भांडेच घासायचे.
हा भांडे घासा दिवसभर. याच्यामध्ये हे आहे का ग तुरी?
काय सुरी आहे ना, हे घ्या.
दे, भूक लागली ग बायांनी.
आता इथे ऋतुताई नैवेद्य भरून घेत आहेत. एक नैवेद्य अग्नीसाठी, एक नदीसाठी, एक गाईसाठी, एक नैवेद्य घरावर दाखवावा लागतो आणि एक आमच्या सासऱ्यांच्या फोटोसाठी. बाकी देवाऱ्यामध्ये पण आम्ही दोन ताटं भरून घेतले आहेत. आम्ही रोज रोजप्रमाणे आम्ही ताटच दाखवतो देवाऱ्यामध्ये.
एक पान आणि एक फुल असं का?
आता आम्ही मस्त इथं आंब्याच्या पानांचं तोरण बनवतोय. अक्षय तृतीयेच्या दिवशी दाराला आंब्याच्या पानाचं तोरण पाहिजे. आता
आपला गणू कुठे गेला?
छान झालंय ना?
हम्म, छान छान.
मस्त तोरण झालंय,
चांगलं आहे ना आजी?
भारी झालं, छान.
छान आहे ना? आता हे आले का यांनाच लावायला लावू.
सुना हुशार आहे.
<laughs> पहिल्यांदा कौतुक केलं म्हटलं आईने.
काय नाही नाही, पहिल्यांदा नाही, कौतुक करते चांगलं आहे म्हणून. ते तुमचा वायदा ग, मी बडबड करते. सुना हुशार आहे, पण काही बोललं का लगेच राग येतो माझ्या सुनांना.
हा, काही राग नाही येत.
मी करते.
नाही तुला नाही.
छान आहे ना?
अच्छा.
हा, तिथं अटकून द्या फक्त. मैंने ऑलरेडी सब सेट करके रखा है.
त्या पाहुण्याला फोन केला का रे बाबा?
हा ना, दाजींना बोलवलं, बोलवा लगेच. आता झाली सगळी तयारी. ओ, तुमचा टॅटू दिसतोय, तुमचा टॅटू दिसतोय.
हा? दिसलं ना मग.
तो हार आता देऊन ठेवा ग ऋतुपूजा.
दिससाठीच काढलाय.
बरं का ऋतुपूजा?
काय?
छान.
त्याच्यात ते गौरी ठेवले बरं का पूजा, अर्धीच घे आणि दोन तीन फळ्या घे.
हो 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 हो.
हा, सांगितलं मी.
दुकानात.
आता इथे कढईमध्ये छोटीशी गौरीचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडेसे लाकडं वगैरे टाकून आता आपल्याला ही पेटवायची आहे. एक नैवेद्य तुम्हाला जसं सांगितलं मी अग्नीमध्ये टाकावा लागतो, त्यामुळे इथे आता मिस्टर अग्नी लावताय. मग मी त्याची पूजा वगैरे करून घेतली, त्याभोवती छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि माझी पूजा करून झाल्यानंतर मग मिस्टरांनी नैवेद्यही दाखवला. बघू शकता तुम्ही आता इथे त्या अग्नीमध्ये मिस्टर नैवेद्य टाकताय आणि त्यामध्ये फुलंही टाकायला लावलं मी त्यांना आणि पूजा करून घ्यायला सांगितली.
इथे गच्चीवर पण एक नैवेद्य ठेवला आहे, कारण वरती पण एक नैवेद्य ठेवायला लागतो कावळ्यासाठी. मग हा एक एक नैवेद्य इथे ठेवला आहे.
हे आमच्या घरचे जावई आहेत, म्हणजे मिस्टरांच्या सख्या चुलत बहिणीचे मिस्टर, आणि हे कायम आमच्या घरी येत असतात उपास करू म्हणून जेवायला. खरं तर आपल्या पितरांच्या नावाने एका व्यक्तीला जेवू घालायचं असतं. इथे मिस्टर त्यांना टिळा लावताय आणि त्यांच्या पाया पडून त्यांना जेवणासाठी सुरुवात करा असं म्हणताय. आणि आता आम्ही त्यांना बोललो की तुम्हीही त्यांच्यासोबत जेवायला बसा, तर दोघेही सोबतच जेवायला बसले. आणि घराजवळ एक बाबा आलेले होते, तर त्यांनाही खूप भूक लागली होती, त्यांनी जेव जेवणासाठी मागितलं. तर आम्ही त्यांना बोललो की तुम्ही घरात येऊन जेवण करा, पण ते बोलले नाही, ते मी खालीच जेवण करतो. आणि आम्ही त्यांना जेवायला वगैरे वाढलं मग खालीच. आणि तुम्ही बघू शकता इथे ते जेवण करताय. आम्हालाही खूप छान वाटलं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या हातून अन्नदान होतंय, आपल्या घरी बाबा आले जेवण करून जात आहे. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.